नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाले व्हिडिओ काढलेच नाही, कामं भर- भरपूर चालू होते. आज थोडासा म्हटलं चला लॉग घेऊ आणि बाळाला एक गिफ्ट आलेली आहे, ती पण म्हटलं बघू, चला दाखवू सगळ्यांना. तर चला काय काय आलं ते पण बघतो. बाळाकरता काय गिफ्ट आलं आहे ते पण बघू.
मच्छरदाणी, मच्छरदाणी डास नाही चावू म्हणून.
हा ना,
एक गादी खाली रुतू नाही म्हणून.
केवढी खोलून बघू बरं,
चला काय छोटीशी
पाहू ना कशी दिसते काय, खोलून बघू ना. इकडून असं हा इकडून निघले.
काय एवढी एवढी
हम्म, भरपूर मोठी आहे बरं का.
त्याच्यावर टाकायला गादी वली होऊन म्हणून
हा
का काय म्हणताय त्याला,
हम्म.
असं त्याच्यावर आथरायचं,
तर आता बाळाला पोच पण करायला जायचं आहे मला आज.
असं आथरायचं त्याच्यावर. त्याच्यानंतर अजून काय याच्यात
अरे कपडे वाटतं काय ना.
ड्रेस आहे.
हम्म
त्याच्यानंतर हा एक ड्रेस आहे, दोन ड्रेस आहे. हे नख बिख लागायचे म्हणून हातातले मोजे आहे, हे सॉक्स आहे.
हम्म हम्म
त्याच्यानंतर हे आहे ना, बाहेर निघलं म्हणजे बाळाला घ्यायला दुखतंय वाटतं, हे काय असं डोक्यात घालायचं बाळाच्या, घ्यायचं, दुखतंय.
दुखतंय वाटतं. हम्म हम्म
त्याच्यानंतर आंघोळ केलं, टावेल पुसायला.
नाही दुखतंच वाटतंय मला पण ते.
नाही नाही दुखतं नाही, टावेल हो तिचं अंग पुसायसाठी राहतो.
टा टॉवेल आहे. हम्म
बाळाच्यात गुंडाळायचं आणि टावेलला पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर ताप चेक करायचं, कानातली गरम टोपी. त्याच्यानंतर हे दोन दोन तीन कुळकुळे मोठी झाले वाजायला रडायला लागले.
हम्म तर भारी वस्तू आलेल्या आहे बाळाला.
भारी भारी वस्तू देतात बाळासाठी ना.
हम्म तर चला आता ती पोच करायची आहे मला. मस्त आहे ना.
हे लय भारी कलर,
हम्म हम्म
असे लहान लहान कपडे घालायला पण त्याचे
भारी राहतं.
रुचत नाही काही, मऊ कपडे सर.
हम्म अंगणवाडीतून भेटला नाही,
हम्म.
महाराष्ट्र शासन. व्यवस्थित गाडी घालून ठेवा, पोच करून येतो आज. हॅलो फ्रेंड, तर आज सुट्टी झाली प्रियांकाची आणि तिला गिफ्ट पण घेऊन आलो होतो, ती दिलं आहे तिच्याकडं. आणि आत्ता जायचं आहे दहीवाडीला.
हा, सुट्टी झाली ना आता.
हम्म हम्म
एक महिना थांबलो. हम्म. फोन आलाय फोन.
कोण?
हॅलो, सोनाली ड्रायव्हर. अहो, बाळाचं झालं सगळं, पण आहे ना मम्मी ते बाबा दोन्ही भेटायला गेले ना.
हा का, आता सुट्टी.
भेटून आली का मग येते.
तर निघायचं आहे आता लगेच.
नाही, आमचं सगळं आवडलं, मम्मीचं झालं,
पावसाचं वातावरण झालं आहे.
बाबाला भेटून आले मग येणार.
हॅलो फ्रेंड, तर मला यायला आता साडेतीन चार वाजत आले आणि आता गायांचं आवरायचं, सगळ्या गाय इकडे घ्यायचे. हॉस्पिटलला गेलो होतो लोणीला, प्रियंकाची सुट्टी झाली आज आणि बाळाला पण सोडला आज. तर चला गायांचं आवरून घेतो. खूप दिवस झाले व्हिडिओ पण काढायला वेळ नाही भेटला, म्हटलं चला आज थोडे व्हिडिओ पण काढू. तर चला आवरून घेतो गायांचं. तर मित्रांनो आता स वाजलेले आहे साडेसात वाजत आले आणि गायांचं पण आवरलं, दुधाला जायचं आहे मला. आणि इकडं आणू आणि सोनू काय बा चालू आहे त्यांना विचारून बघू कशाची भाजी करायची काय. तर नवीन पद्धतीची आज भाजी बनवायची आज.
शेवग्याचा पाल राहतो ना, तिची भाजी करायची आज.
हम्म हा का, कशी लागते काय मला मी पहिल्यांदा खाऊ राहिलोय.
हा, मी पहिल्यांदाच करायले.
मग करा मग कशी लागते बघू. शेवग्याची भाजी, पाल्याची भाजी करायची, मग कशी लागते ते पण बघू. तर चला मी दूध घालून येतो, मग बनवू भाजी. हॅलो फ्रेंड, तर आता आम्ही आता जेवायला बसलोय आणि इकडं आकाच्या चालू आहे चपात्या आणि आणून ते वाढून देणार आहे आता.
शेवग्याची भाजी वाढ भाजी घालते
आणि इकडं बनवली छानपैकी शेवग्याची भाजी
चमचा घे,
आणि इकडं भात ढवळा.
आणि हो सफेद भात पण आहे का.
हा,
भाजी घे,
आणि अजून काय चालू आहे?
आणि एक ती दुसरी भाजी व्हिडिओ मध्ये बोललं नव्हतं का,
करू चमचा.
हा हा
उद्या बनवणार तुम्हाला डबे.
ती बनवली.
एवढ्या भाज्या का आला आता? शेवग्याची भाजी, भात आणि चपातीच भात झाली.
हा का, ती भाजी उद्या बनवायची, तिची व्हिडिओ काढू स्पेशल उद्या.
तिच्यात वाट दे बाबाला. कशी पाव हलून दे, तरी नाही द्यायची नुसती का म्हणजे आज शेवग्या शेवग्या शेंगा दे बाबा
मस्त तरी आली बघ भाजीला, घरच्या शेवग्याची भाजी आहे. तर मित्रांनो आम्ही आता जेवायला बसतो, या जेवायला.
आणूनच पाहिलं.